नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच तुम्हाला वाटत आहे का तुमच्या जीवनामध्ये काही बदल होत आहेत, काही अशा सवयी ज्या सुटत आहेत आणि मनामध्ये एक शांतता तुम्हाला भासत आहे. जर ह्या गोष्टी तुमच्यासोबत होत असतील तर अर्थातच तुमच्यासोबत अदृश्य शक्ती तुम्हाला एक मार्गदर्शन करत आहे. परमहंस योगानंदजी म्हणतात की देव तुमची मदत करत आहे, पण चुपचाप करत आहे. देवाची कृपा आपल्याला वाटते त्या प्रकारे होत नसते, तर ते ना आकाशातून येतात ना अचानक चमत्कार दाखवत असतात. आपल्याला आपल्याला अशा काही शक्ती दिसणार पण नाहीत ज्या अनुभवल्या जाऊ शकतात. त्या कोणत्या आहेत चला बघूया. सगळ्यात पहिलं म्हणजे असा संकेत आहे की जेव्हा आपल्याला आपल्या जीवनामधला आपण अहंकार त्याग करत असतो, जेव्हा आपला अहंकार हळूहळू कमी होत असतो. आता तर सगळ्यात आधी प्रश्न हा पडतो की अहंकार म्हणजे काय? अहंकार म्हणजे मी मी केलेलेपणाची भावना, जो आत्म्याला देह, नाम, जाती, भेद, धर्म, पद, विचार, असफलता, सफलता जोडून ठेवते. कोणी म्हणते की मी डॉक्टर आहे, कोणी म्हणते मीच चांगला आहे, कोणी म्हणते माझंच खरं आहे आणि कोणी म्हणते मी ऐकूनच घेणार नाही आहे. हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात बदलत जातात. आपण जे आहोत त्यापेक्षा जास्त आपण विचार करायला लागतो की मी हे आहे आणि आपली खरी ओळख मात्र आपण विसरून जातो. अहंकार ती आत्मा आहे जी आपल्याला प्रीती प्रतिबिंब स्वतःचं स्वतःच समजवत असते. त्यामुळे बोलले जाणारच आपल्याला खरं ठरवत असते. नंतर जीवनामध्ये येते देवाची साथ. आपल्या आपल्यामध्ये नवीन गप्प राहण्याचा जन्म निर्माण होतो. कोणी कितीही आणि काहीही बोलत असले तरी आपण शांत राहतो. कितीतरी भांडणं असू दे किंवा मग या सगळ्यात आपण न पडता शांत उभं राहतो. हीच तर देवाची खरी साथ असते. आपलं मन आता वेगळ्याच दिशेने आणि प्रवाहात चालत असते. पुढे सांगतात, जेव्हा नातं आणि मोह हळूहळू कमी होत असते तेव्हा हा देवाचा संकेत मिळाला असं समजलं जाते. ज्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये जगण्याचा केंद्र बनत असतो ती आपल्याला हळूहळू कमी वाटायला लागते. जसं की एखाद्या झाडावरून आता हळूहळू पानं खाली पडत आहेत. आपल्याला जोडून ठेवणाऱ्या जुन्या आठवणी, जुने ध्येय, स्वप्न या सगळ्यामध्ये आपण अगदी मोहच त्याला पकडून ठेवलेला असतो. त्यामध्ये मोह तर असतो, त्याचबरोबर काही नातीसुद्धा असतात.
जी आपल्याला मोहामध्ये अडकून ठेवतात. जीवनामध्ये अशा काही गोष्टी असतात ज्यापासून आपण नेहमीच जोडल्या गेलेलो असतो, जसे की आठवणी, नाते, असफलता, स्वप्न. जर एखादं स्वप्न तुटलेलं असेल तरीसुद्धा मनाला ते जोडून ठेवत असते. हा सर्व मोहस्तर आहे जो आपल्या आत्म्याला बांधून ठेवतो. परंतु एके दिवशी आपलं मन हे शांत झालेले असते. ना कोणाबद्दल राग असतो, ना कोणत्याही कष्टाची लालसा असते, ना तुम्ही दुसऱ्याला दोष देत बसता, ना स्वतःच्या मनाला खात बसता. मन हे सर्व सोडून एका वेगळ्याच गोष्टीला जोडत बसतो. त्याच्यामुळेच तर त्याच्या मनाचा खरा आरसा निर्माण होतो आणि तो स्वतःला ओळखायला लागतो. तिसरा संकेत म्हणजे जेव्हा कमीमध्ये जास्त मिळायला लागते. हा संकेत म्हणजे आपल्या आत्म्याची जागृतीचा संकेत आहे. जेव्हा देव तुमच्यावर कृपा करत असतो तेव्हा जीवनामध्ये परिवर्तन घडून येते. आपण कमी वस्तूमध्ये सुद्धा जास्त सुखी असतो. त्या आधीचं जीवन असं असते की आपल्याला भरपूर अशा गोष्टी हव्या असतात आणि आपण हा विचार करत बसतो की मला अजून पाहिजे, जसे की पैसे, सन्मान, सुखसुविधा. जेव्हा मी आनंदात राहील. परंतु आता ह्या गोष्टीमध्येही काही फरक जाणवत आहे. हा कोणताही नकारात्मक त्याग नसतो, तर आतून आलेली संतुलनाची भावना असते. हेच तर परिवर्तन घडून आणते आपल्या जीवनामध्ये. देवाने दिलेल्या संकेताद्वारे आपण आपलं जीवन आता बदलत चालत असतो. देव जेव्हा आपल्यातच असतात किंवा आपल्या जवळ येत असतात तेव्हा आपल्याला चैतन्य आणि संतुलनाची साधना साधल्या जाते. आता लोक काय म्हणतील याच्याकडे आपण लक्ष देत नाही, तर आपल्या आत्म्याला आपण स्वतः ओळखण्याची क्षमता बाळगत असतो. आता जेवण हे पोटासाठी नाही तर ऊर्जा निर्माण करण्यासाठी दिलं जातं. त्याचबरोबर आता बाहेरच्या उजेडाची गरज नसते जेव्हा आतला दिवा लागत जातो. आपलं मन आता नेहमीसारखं मोहाकडे धावसुद्धा घेत नाही. त्याला वाटतच नाही की तो आता अधुरा आहे, कारण आता त्याला त्याची ओळख पटलेली असते आणि बाहेरच्या गोष्टीपासून तो आता अलिप्त राहत असतो, कारण आता तो स्वतःला स्वतःमध्ये ओळखण्याचा प्रयत्न करत असतो. अजून असे भरपूर संकेत जे आहे परमहंस योगानंदजी आपल्याला देत आहेत ते आपण एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.